जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एकीकडे आपण भारताला हिंदू राष्ट्र घोषित करण्याच्या गप्पा करतोय, एकीकडे आपण म्हणतोय की मोदी है तो मुमकिन है, एकीकडे आपण म्हणतोय की आपल्या देशामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच आहे, बोलण्याचा अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण करण्यासाठी आपल्याकडे न्यायव्यवस्था आहे. आपण लोकशाहीचे चार स्तंभ मानतो, त्या स्तंभातला महत्त्वाचा स्तंभ हा ही इथली न्यायव्यवस्था आहे. आज प्रत्येकाला या गोष्टीची कल्पना आहे की हे या गोष्टीमध्ये काय तथ्य आहे, किती तथ्य आहे. शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये असं आपले वडीलधारी लोक आपल्याला सांगतात. ते का सांगतात त्याची कल्पना आपल्याला येऊ शकते. उदयपूर फाइल्स सारख्या चित्रपटाच्या माध्यमातून त्याची कल्पना आणखीनही घट्ट होऊन जाते की का न्यायालयांकडून आपण न्यायाची अपेक्षा करू शकत नाही. नुपूर शर्माच्या केसमध्ये जर का आपण बघितलं तेव्हा माननीय न्यायालयाने म्हणजे ज्या ज्या कोर्टातून हा नुपूर शर्माचे सगळे प्रकरणं गेली त्या त्या न्यायालयाने ज्या पद्धतीचे संकेत, ज्या पद्धतीचे निर्णय दिलेले आहेत त्यामध्ये या कुराणमधल्या काही आयतींना कोट करणं सुद्धा गुन्हा आहे अशा पद्धतीचं न्यायालयाचं म्हणणं आलेलं आहे. लिहिणारा गुन्हेगार नाहीये, वाचणारा गुन्हेगार नाहीये, मदरशांमध्ये ते शिकवलं जातं ते गुन्हेगार नाहीये, पण त्यातल्या काही ओळी आपण जर का सांगितलं तर तो मात्र गुन्हा ठरतो. मध्यंतरी एका मुलीने अशाच पद्धतीने कुराणमधल्या काही आयाती कोट केल्या आणि तिला कोर्टाने 100 कुराण वाटण्याचा आदेश दिला. कोर्टाने अशा पद्धतीचे बऱ्याचदा बऱ्याच वेळी वेगवेगळ्या पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. आता प्रश्न असा येतोय की खरोखर आम्ही स्वतंत्र देशामध्ये राहतोय का? खरोखर हा देश स्वतंत्र झालेला आहे का? आणि खरोखर ही न्यायव्यवस्था आम्हाला आमच्या आवाजाला, आमच्या बोलण्याला, आमच्या बोलण्याच्या अधिकाराला ही न्यायव्यवस्था सुरक्षा प्रदान करू शकते का? हा मोठा प्रश्न आहे. केवळ रॅडिकल इस्लामिस्ट म्हणजे जिहादी वृत्तीच्या लोकांच्या विरोधातच बोलताना हा विषय येतो का? तर नाही. आज संविधानाच्या संदर्भातल्या काही गोष्टी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा फुले असतील किंवा ज्या लोकांना डावी लोक महापुरुष म्हणून त्या यादीमध्ये घेतात, आज यांच्या कुठल्याही या गोष्टीवर चिकित्सात्मक जर का तुम्ही लिखाण केलं किंवा भाष्य केलं तरीही सुद्धा तुमचा बोलण्याचा, भाषण स्वातंत्र्याचा अधिकार धोक्यात येऊ शकतो.
मग तुमच्यावर रस्त्यावर हल्ला हो अथवा तुम्हाला प्रशासनाच्या मार्फत तुम्हाला अटक हो किंवा कोर्टामध्ये न्यायालयामध्ये तुमच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई होऊ शकते. याची कित्येक उदाहरणं माझ्या अवतीभोवती आहेत. प्रकाश आंबेडकर ज्यावेळी औरंगजेबाच्या कबरीवर गेले आणि तिथं त्याला फुलं वाहिली, त्याचा निषेध करणाऱ्या पोरांना 6-6 महिन्याची शिक्षा माननीय न्यायालयाने दिली ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंतर्गत. आणि उलट पक्षी तेलाऱ्यात एक व्यक्ती जेव्हा प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात बोलला तर त्या मुलाची धिंड काढली, त्याच्यावर मात्र कुठल्याही पद्धतीचं प्रशासनाने कार्यवाही केली नाही. अशा हजारो घटना आपल्या अवतीभोवती घडत असतात. त्या हजार घटना घडत असताना माझ्या अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य किंवा माझ्या अभिव्यक्तीची सुरक्षा करण्याची जबाबदारी कोणाची आहे, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आम्हालाही भावना आहेत, आमच्याही भावना दुखावतात. या गोष्टीशी मात्र न्यायालयाला काही देणे घेणं नसतं. परशुराम आणि भगवद्गीता या दोन गोष्टींची अत्यंत घाणेरड्या पद्धतीने चिकित्सा करून त्याच्यावर एक लेख लिहिला गेला. त्याच्या विरोधात औरंगाबाद खंडपीठामध्ये, म्हणजे संभाजीनगरच्या औरंगाबाद, आजही त्या खंडपीठाचं नाव औरंगाबाद खंडपीठच आहे दुर्दैवाने, तिथे जेव्हा हा निवाडा गेला तेव्हा औरंगाबाद खंडपीठाने 2018ला एक निवाडा दिला की हिंदू धर्माची चिकित्सा करणे हा कायद्याने गुन्हा नाही. हिंदू धर्माची चिकित्सा करणे कायद्याने गुन्हा नाही, पण तुम्ही प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये पोस्ट लिहिले तर तुम्हाला 6 महिन्यासाठी पोलीस कोठडी होऊ शकते, तुम्हाला तुरुंगवास होऊ शकतो. हा जो न्याय आहे आपल्या देशामधला, हा फार विचित्र पद्धतीचा न्याय आपल्याला पाहायला मिळतो. बॉलिवूडपासून ते मराठी चित्रपटांपर्यंत सगळीकडे कायमस्वरूपी हिंदू देवी देवतांची टिंगल टवाळकी केल्या जाते. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही कोर्टात जाता, Shivaji the Hindu King in Islamic India नावाच्या पुस्तकाच्या विरोधात माननीय न्यायालयाने काय निर्णय दिला होता की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली तुम्ही या पुस्तकावर बंदी आणू शकत नाही. मिशा नावाच्या एस हरीश नावाच्या एका लेखकाने लिहिलेल्या पुस्तकाला, ज्याला केरळने ज्ञानपीठ पुरस्कार, ते साहित्य अकादमीचा पुरस्कार दिला, तिथला ज्ञानपीठ नाही, साहित्य अकादमीचा पुरस्कार दिला, त्या मल्याळी भाषेत लिहिल्या गेलेल्या मिशा नावाच्या कादंबरीमध्ये हिंदू स्त्रियांबद्दल अत्यंत घाणेरडा आणि अपमानजनक वक्तव्य आहे की स्त्रिया रजस्वला असताना मंदिरात का जात नाहीत, कारण की त्या दिवशी त्या पुजाऱ्यासोबत शारीरिक संबंध ठेवू शकत नाहीत, म्हणून त्यांना रजस्वला असताना मंदिरात जाता येत नाही. आणि ते इतर वेळी नटून थटून का जातात, कारण की त्यांना तिथल्या पुजाऱ्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित करायचे असतात. अशा आशयाचं लिखाण असलेली मिशा कादंबरी याच्या विरोधात जेव्हा न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्यात आला तेव्हा न्यायालयाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली त्या पुस्तकावर बंदी न घालण्याचा निर्णय घेतला.
पण माननीय न्यायालयाने उदयपूर फाईल्सवर बंदी घालण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, एवढंच काय तर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्या बंदीच्या विरोधातली याचिका त्याच्यावर निर्णय देताना त्या निर्णय जैसे थे तो निर्णय कायम ठेवलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे किती मर्यादित आहे या देशामध्ये, न्यायालय याच्याद्वारे, न्याय व्यवस्थेच्या द्वारे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि खरोखर आपण स्वतंत्र आहोत का हा विचार आपण करायला इथे भाग पडतो की खरोखर आपल्या देशामध्ये वैचारिक स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे का? लाखो करोडो केसेस पेंडिंग पडलेल्या असताना जेंडर फ्लुइडिटी सारखा, जो की आपल्या देशामध्ये इतका गंभीर विषय सुद्धा नाही. जेंडर फ्लुइडिटी काय आहे तर पुरुषाने पुरुष आहे का, स्त्रीने स्त्री आहे का, हे निसर्ग ठरवणार नाही, हे मी ठरवणार की मी पुरुष आहे का स्त्री आहे. त्याची फ्लुइडिटी, जेंडर फ्लुइडिटी, ते त्यांना त्याचा निर्णय घ्यायचा आहे. या अशा ज्या गोष्टीचा संबंधही नाही त्या गोष्टीवर आपलं मान्य न्यायालय निर्णय देतं आणि सांगतं की बाबा म्हणजे एका कम्युनिटीला खुश करण्यासाठी, LGBT कम्युनिटीला खुश करण्यासाठी. आज तर सामान्य लोकांमध्ये हा विषय सुद्धा नाहीये. सामान्य लोकांपर्यंत हे आजही तुम्ही जर का आपल्या देशातल्या गावखेड्यांमध्ये गेलात तर तिथं जर का तुम्ही सांगितलं की बाबा आता पुण्यामध्ये, मुंबईमध्ये मुलगा मुलगा लग्न करू शकतो, मुलगी मुलगी लग्न करू शकते, त्या लोकांना हा विषय समजत सुद्धा नाही, त्यांच्या कानावरून सुद्धा तो विषय गेलेला नाहीये. अशा ठिकाणी आपल्या देशामध्ये पोटापाण्याचे प्रश्न असताना, रोजगाराचे प्रश्न असताना, हजारो समस्या अशा पेंडिंग पडलेल्या असताना माननीय न्यायालयाला या विषयावर निर्णय द्यावासा वाटला. पण इतर गोष्टींमध्ये जेव्हा आपल्या ज्ञानव्यापी मशिदीचा विषय येतो किंवा वक्फ कायद्यावर पुनर्विचाराचा विषय येतो, तेव्हा माननीय न्यायालय म्हणते की बाबा एवढे जुने रेकॉर्ड्स आम्ही कुठून काढावे, एवढे जुने रेकॉर्ड्स आम्ही कुठून शोधावे की बाबा इथं मस्जिद होती की इथं आणखीन काही होतं. पण यांना राम मंदिराच्या मुद्द्याच्या वेळी मात्र प्रभू रामचंद्रांच्या जन्माचा दाखला पाहिजे होता, यांना तेव्हा मात्र कागदपत्र पाहिजे होते. ही जी कायमस्वरूपीची ही जी दुटप्पी भूमिका राहिलेली आहे आपल्या देशामध्ये, ह्या खरोखर आपल्याला विचार करायला भाग पाडणारी भूमिका आहे. नैतिकता आणि कायदा याची सांगड आपण बसवू शकतो का, हा मोठा प्रश्न आहे. इथे एक आपण जसं मी नैतिकता आणि कायद्याबद्दल बोलतोय, आणि नैतिकताच नव्हे तर ज्याला आपण म्हणतो की कायद्यापुढे सर्व समान आहेत, या गोष्टीबद्दल बोलताना एक केस आठवते 1952 मधली, नरसू आप्पा माळी या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली होती दोन लग्न केले म्हणून. आणि त्याने एक आर्ग्युमेंट ठेवलं होतं की बाबा मुसलमानांना जर का आपल्या देशामध्ये दोन लग्न करण्याचा अधिकार आहे तर आम्हाला, तेव्हा हिंदू मॅरेज ॲक्टवर काम सुरू होतं, आम्हाला म्हणजे हिंदूंना दोन लग्न करण्याचा अधिकार का नाही?
तेव्हा कायद्यापुढे सर्व समान आहेत असं मानणाऱ्या ह्या कायद्याने नरसू आप्पा माळीच्या विरोधामध्ये निर्णय दिला होता. आज इतक्या वर्षानंतरही आपण बघतो की मुसलमानांचा तो अधिकार अबाधित आहे. इथे हा प्रश्न नाही आहे की हिंदूंना तो अधिकार भेटला पाहिजे का नाही, पण हिंदूंच्या पासून दोन लग्नांचा अधिकार काढून घेण्याच्या मागची कारणं काय आहेत नेमकी, त्याच्या आतमध्ये न जाता आपण तो विषय सोडून द्या. ठीक आहे, आम्ही बेजबाबदार आहे, आमच्या लायक्या नाही आहेत सरळ हिंदूंच्या. पण 2018 मध्ये एक निर्णय आला याच माननीय न्यायालयाचा की त्याच्यामध्ये जेव्हा व्यभिचारावर बोललं गेलं, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरवर बोललं गेलं, त्याच्यामध्ये माननीय न्यायालयाने एक निर्वाळा दिला की लग्नाबाह्य संबंध, विवाहबाह्य संबंध यांना कायद्यानुसार तुम्ही शिक्षा करू शकणार नाही, कारण की दोघंही मॅच्युअर आहेत, दोघेही सज्ञान आहेत आणि दोन सज्ञान व्यक्ती विना लग्नाचे सुद्धा एकामेकासोबत शरीर संबंध प्रस्थापित करू शकतात. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्ही बाहेर बाई ठेवू शकता, पण कायदेशीररित्या तुम्ही तिच्याशी लग्न करू शकत नाही हिंदू मॅरेज ॲक्टनुसार. न्यायव्यवस्था आणि नैतिकता, न्यायव्यवस्था आणि समानता याची सांगड आपल्याला घालता येत आहे का, आणि ते आपण कशी घालू शकतो, या प्रश्नावर सुद्धा भाष्य करणं खूप गरजेचं आहे. आज जर का आपण बघितलं की बाबा बालविवाहाला आपल्या देशामध्ये बंदी आहे, पण बाल निकाहाला बंदी आहे का? जर का एखाद्या मुलीचा निकाह झाला 16व्या वर्षी, 17व्या वर्षी, तर पोलीस त्याच्यावर सुमोटो ॲक्शन त्या भिवंडीमध्ये, त्या मस्जिद बंदरमध्ये, त्या डोंगरीमध्ये जाऊन, त्या आतमध्ये जाऊन तिथं त्यांना ते अडवू शकते का? त्याला तुम्हाला काय लागतो? त्याला तुम्हाला तक्रारदार लागतो. तक्रार कोणी करणार आहे का? पोलीस तिथे सुमोटो ॲक्शन घेणार आहे का? असे खूप सारे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. आणि या पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं आपल्याकडे नसताना, आपल्याकडे आपल्या देशामध्ये सगळ्यांसाठी समान अधिकार नसताना, समान कायदे सगळ्यांसाठी नसताना, व्यभिचारासारख्या गोष्टी असतील, जेंडर फ्लुइडिटीसारख्या गोष्टी असतील, त्याच्यावर आपल्या संस्कृतीमध्ये बसणाऱ्या त्या गोष्टी आहेत का, त्याचा एक अभ्यास झाला पाहिजे. किंवा आता अलीकडे कोर्टाने, न्यायालयाने एक निर्वाळा दिला होता की बाबा लग्नामध्ये कन्यादानाची आवश्यकता नाही. मग हे जेव्हा माननीय न्यायालय बोलतं किंवा कुठल्या मंदिरात कोणी प्रवेश करावा, कुठल्या मंदिरात कोणी करू नये, याच्यावर जेव्हा माननीय न्यायालय बोलतं तेव्हा ते बोलत असताना तिथे ती जी बसलेली लोक आहेत त्यांनी आपल्या धर्मशास्त्राचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे का, की हे मॉडर्न मॉरॅलिटीच्या नावाखाली हे जे कायदे पास होत आहेत ते मॉडर्न मॉरॅलिटी ही केवळ हिंदूंनाच लागू आहे की ती मुसलमानांना सुद्धा लागू आहे, ख्रिस्ती लोकांना सुद्धा लागू आहे, याचा अभ्यास का केला जात नाही? ते कायदे मुसलमानांवर का लागू केल्या जात नाहीत? मग जर का ते त्यांच्यावर लागू होत नसणार, त्यांच्यासाठी जर का पर्सनल लॉ असेल तर मग तो हिंदूंसाठी का नाही? बहुसंख्य असणं हे या देशामध्ये पाप आहे का? अशा कित्येक प्रश्नांची उत्तरं आपल्या देशामध्ये अनुत्तरित राहतात.
या प्रश्नावर काय सोल्युशन आहे मला माहीत नाही. न्याय व्यवस्थेच्या विरोधात आपण कितपत भाष्य करू शकतो हेही मला माहिती नाही, त्याच्या काय मर्यादा आहेत हेही मला माहिती नाही. पण एक व्यक्त व्हावं असं वाटलं म्हणून मी बोललो. उदयपूर फाईल्सच्या माध्यमातून आणि अशा कित्येक गोष्टींच्या माध्यमातून जेव्हा हिंदूंच्या विचारांची अभिव्यक्तीची गळचेपी होत असते तेव्हा मात्र खरोखर आम्ही 1947मध्ये स्वतंत्र झालो होतो का, हा प्रश्न आमच्यासारख्या लोकांच्या डोळ्यापुढे येतो. आज जे आम्हाला सांगितलं जातो, आज जो आम्हाला शहाणपणा शिकवला जातो की आज जे तुम्ही बोलू शकता हे केवळ कायद्यामुळे, हे केवळ संविधानामुळे, पण आम्ही बोलू कुठे शकतो हाही मोठा प्रश्न आहे. आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा आमच्यावर हल्ले सुद्धा होतात, आम्ही रक्तबंबाळ होतो, आमच्यातल्या काही लोकांवर शाईफेक होते, काही लोकांची धिंड काढलं जाते, काही लोकांना जेलमध्ये टाकलं जातं. उलट पक्षी हिंदू जेव्हा असा प्रयत्न करतो तेव्हा मात्र सगळे मीडिया पेटून उठतं, न्यायव्यवस्था पेटून उठते, पोलीस प्रशासन पेटून उठतं. तर खरोखर हे जे अति जास्त निर्बंध हिंदूंवर लादलेले आहेत आणि हे जे मोकाट रान हिंदू विरोधी लोकांसाठी सोडलेलं आहे, हे भविष्य आपल्याला कुठं घेऊन जाणार आहे? आपण हिंदू राष्ट्राकडे जातोय, हिंदू राष्ट्र ही संकल्पना सोडून द्या, आपण रामराज्याकडे जातोय, आपण चांगल्या सज्जनांच्या राज्याकडे वाटचाल करतोय की आपल्या देशाचं सुद्धा सिरिया होतंय, की आपल्या देशाचं सुद्धा पॅलेस्टाईन होतंय, की आपल्या देशाचं सुद्धा या कांगोसारखे देश असतील किंवा जिथेही जिथेही आज आपल्या जगामध्ये अराजकता माजलेली आहे तशा पद्धतीने त्या देशांकडे आपण वाटचाल करतोय का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.